म्हसावद इथं बेकायदेशीररित्या गांजाची लागवड करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एकूण 9,83,470 रुपये किमतींचा 98 किलो 347 ग्रॅम वजनाचा गांजाचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की म्हसावद पोलीस ठाणे हद्दीत जुनी पिंपराणी शिवारात इसम नामे सुरत्या उर्फ सुरसिंग पाडवी, राहणार जुनी पिंपराणी, पोस्ट रामपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार हा खेडत असलेल्या शेतात बेकायदेशीररित्या गांजाची लागवड करून त्याची जोपासना करतोय, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी पथकास माहिती कळवून कारवाई करण्यास सांगितलं. मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे पथकानं म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील जुनी पिंपराणी गावात जाऊन संशयित इसम नामे सुरत्या उर्फ सुरसिंग डुगऱ्या पाडवी याच्या शिवारातील त्याच्या राहत्या घराजवळ येऊन थांबले असता तो घरी मिळून आला नाही. परंतु त्याच्या घराच्या जवळच तो खेडत असलेल्या शेताची पाहणी करता तिथे गांजा सदृश झाडांची लागवड करून त्याची जोपासना केल्याचं दिसून आलं. त्यान्वये पथकाने सदर ठिकाणाहून एकूण 9,83,470 रुपये किमतीच्या 98 किलो 347 ग्रॅम वजनाच्या गांजाच्या झाडांचा मुद्देमाल हस्तगत केला. त्यान्वये सदर आरोपी नामे सुरत्या उर्फ सुरसिंग डंगुऱ्या पाडवी, राहणार जुनी पिंपराणी, पोस्ट रामपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांना तो खेडत असलेल्या शिवारात शेतातील कापसाच्या पिकात प्रतिबंधित असलेला मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा गांजा या अंमली पदार्थाच्या झाडांची स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या लागवड करून त्यांची जोपासना केली म्हणून त्यांच्याविरुद्ध म्हसावद पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 212/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 कलम 20 अ, ब, 22 क वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, assistant sub inspector Rakesh Vasave, police head constable Dinesh Chitte, Jitendra Padvi, Sunil Elve, Purushottam Sonar, Sachin Vasave, police Naik Deepak Warole, Vikas Kapure, police शिपाई रामेश्वर चव्हाण, अभिमन्यू गावित अशांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, योगेश पवार, नंदुरबार, म्हसावद.